नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी ओ सी एम विषयाचे I am P question आपण अभ्यासत आहोत आणि यामध्ये पुन्हा एकदा आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारात घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न आहे पाचवा, थोडक्यात उत्तर त्यामध्ये जे प्रश्न विचारले जातील त्यामध्ये कोणत्या प्रश्नांचा आपण अभ्यास केला पाहिजे किंवा कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे तुम्हाला प्रथम अभ्यासणं गरजेचं आहे, यानंतर इतरही प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर चला विचारात घेऊयात. प्रश्न पहिला, व्यवस्थापनाची वैज्ञानिक तत्वे. मित्रांनो, वैज्ञानिक तत्वांवरती देखील बोर्डाला प्रश्न विचारले गेलेले आहेत, म्हणून हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, उद्योजकता विकासाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर हाही प्रश्न आपल्याला करायचा आहे. तुमचा अभ्यास झाला असेल तर बेस्ट आहे, नसेल तर या प्रश्नाचा अभ्यास करून घ्या. त्यानंतर आहे उद्योजकाची वैशिष्ट्ये. उद्योजकता विकासाची वैशिष्ट्ये वेगळी आहेत आणि उद्योजकाची वैशिष्ट्ये वेगळी आहेत, दोघांचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. यानंतर आहे प्रश्न चौथा, आउटसोर्सिंगचा फायदा आणि तोटा. आउटसोर्सिंगचा फायदा तोटा देखील परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे, म्हणून त्यांचा अभ्यास करायचा आहे. तोही प्रश्न तुमचा व्यवस्थित असला पाहिजे. यानंतर पाचवा आहे ई व्यवसाय फायदा आणि तोटा. सोपा प्रश्न आहे पण महत्त्वाचा आहे. ई व्यवसायाच्या संदर्भातील फायदे आणि तोटे हे देखील आपल्याला अभ्यासायचे आहेत. यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे गोदामांचे प्रकार स्पष्ट करा. हा देखील Important question आहे, त्याचाही अभ्यास आपला झालेला असला पाहिजे. झाला नसेल तर तुम्हाला अजूनही वेळ आहे, त्याचा अभ्यास करू शकताय. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, बाह्यसेवेचे कोणतेही चार फायदे स्पष्ट करा. याचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे. चारच फायदे या ठिकाणी म्हटले, पण आपण सर्व फायदे करायला हरकत नाही, वेळ असेल तर तुम्ही करू शकतायत. यानंतर प्रश्न सातवा आहे, सामाजिक जबाबदारीची गरज स्पष्ट करा. हाही प्रश्न बोर्ड परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे, त्यामुळं याचा अभ्यास होणं गरजेचं आहे. ग्राहक संरक्षणाच्या कोणत्याही चार गरजा स्पष्ट करा. गरजांचा अभ्यास करा. कोणत्याही चार विचारल्या तर बेस्ट असेल, नसेल तर तुम्हाला कुठली विचारली ती देखील सांगता यायला हवी. नंतर आहे नऊ, विपणनाची चार कार्ये स्पष्ट करा. प्रश्न चार मार्काला असल्याने उल्लेख येतो चार चार चार, परंतु आपल्याला सर्वच घटक या ठिकाणी अभ्यासणं तसं पाहिलं तर गरजेचं असतं, कारण त्या घटकावरती इतरही प्रश्न येऊ शकतो.
यानंतर दहावा आहे विपणनाचे महत्त्व स्पष्ट करा. हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा प्रकारे मित्रांनो थोडक्यात उत्तरे ते पाचव्या प्रश्नात मी काही नऊ दहाच महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी विचारात घेऊन तुम्हाला त्याच्या संदर्भातली माहिती सांगितलेली आहे. यानंतर आपला नेक्स्ट प्रश्न सकारण स्पष्ट करातलेही प्रश्न आपण या ठिकाणी विचारात घेणार आहोत. त्याआधी या थोडक्यात उत्तराच्या संदर्भातील प्रश्नांचा अभ्यास आपण करायचा आहे आणि व्यवस्थित तयारी आपल्या विषयाची करायची आहे. यापूर्वी आपण प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा, प्रश्न आठवा सविस्तर उत्तरे लिहा, फरक स्पष्ट करा, संकल्पना स्पष्ट करा यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, आपण पाहिले नसतील तर ह्या व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक असेल किंवा व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून ओ सी एमचे V I M P क्वेश्चनची प्लेलिस्ट आहे ती तुम्ही पाहू शकताय. त्यामध्ये तुम्हाला हे सर्व प्रश्नांच्या संदर्भातली माहिती मिळेल आणि त्याचा अभ्यास करून परीक्षेला जाता येईल आणि परीक्षेमध्ये चांगले पेपर सोडवता येतील. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत नमस्कार.